महानगरपालिका निवडणुकीच्या निमित्ताने प्रचाराची रणधुमाळी सुरू असताना अद्यापही महायुतीचा निर्णय झालेला नसल्याने भाजपासह शिंदेंच्या शिवसेनेतील इच्छुकांच्या मनातील धाकधूक आणखीनच वाढली आहे. दोन्ही पक्षातील इच्छुकांची वाढती संख्या बघता युती झाली किंवा नाही झाली तरीही दोन्ही पक्षातील इच्छुकांच्या वाढत्या संख्येमुळे दोन्ही पक्षांची डोकेदुखी वाढणार आहे. एकीकडे भाजपने शंभरी पारचा नारा दिलेला असताना दुसरीकडे नगरपरिषदांच्या निवडणुकीमुळे शिंदेंच्या शिवसेनेचाही आत्मविश्वास पटीने वाढलाय. अशातच महायुतीचा तिढा सुटलेला नसल्याने दोन्ही पक्षातील इच्छुक सैरभैर झालेत. इच्छुक उमेदवार प्रचार करताना फोनवरून वरिष्ठांशी बोलून युती झाली का अशी विचारणा करत आहेत. वरिष्ठ नेतेही तुम्ही प्रचार करत राहा, पक्ष तुम्हाला संधी देईल अशा सूचना वजा वल्गना करत असल्याने इच्छुकही संभ्रमात आहेत. या संभ्रमावस्थेचा परिणाम प्रचारावर होत असून अनेकांनी वैयक्तिक प्रचारावरच भर दिलाय. प्रत्येक प्रभागात भाजपच्या इच्छुकांची संख्या जास्त असल्याने उमेदवारीबाबत नेमका काय निर्णय घ्यावा या संदर्भात भाजपची कोर कमिटी टीम दुहेरी संकटात पडली आहे. भाजपमधील इच्छुकांना उमेदवारी न मिळाल्यास, त्यातही एकनाथ शिंदे आणि राष्ट्रवादी युती न झाल्यास याचा थेट फटका भाजपला बसू शकतो. त्यामुळे अगदी शेवटच्या क्षणी भाजप उमेदवारांची यादी जाहीर करण्याची खात्रीलायक सूत्रांनी माहिती दिली आहे. तर शिंदे गटाचे अनेक उमेदवार ठरले असून शिंदेंच्या शिवसेनेत तब्बल 45 जागांची मागणी केल्यानं भाजपने अजून शिंदे गटाच्या पदरीकर यांना चर्चेसाठी आमंत्रित केलेले नाही. युतीचा तिढा लवकरात लवकर न सुटल्यास महायुतीच्या तीनही पक्षांना याचा फटका बसू शकतो अशी ही राजकीय वर्तुळात चर्चा आहे. त्यामुळे 1 ते 2 दिवसात युतीचा तिढा महायुतीच्या पदाधिकाऱ्यांना सोडवावा लागणार आहे. अन्यथा या महायुती तुटण्याचे परिणाम तीनही पक्षांना भोगावे लागतील. आगामी सिंहस्थ कुंभमेळ्याच्या दृष्टीने भाजपासह शिंदे गटाने ही निवडणूक प्रतिष्ठेची केली आहे. नगर परिषदेच्या निवडणुकीत जिल्ह्यात 5 जागांवर विजय मिळवत शिंदे गटाने आघाडी घेतली आहे. तर प्रतिष्ठेच्या मानल्या जाणाऱ्या भाजपला अवघ्या 3 जागांवर समाधान मानावे लागले. त्यामुळे कोणत्याही परिस्थितीत नाशिक महानगरपालिका हातातून गमवायची नाही असा चंग संकटमोचक गिरीश महाजन यांनी बांधला आहे. मात्र शिंदेंच्या शिवसेनेची युती न झाल्यास याचा थेट परिणाम भाजपच्या निकालावर होऊ शकतो. परिणामी शिंदेंचा आत्मविश्वास दुप्पट झाल्याने शिंदे यांची शिवसेना ही महानगरपालिकेच्या निवडणुकीत सर्व ताकदीनिशी उतरेल असा आत्मविश्वास शिंदेंच्या पदाधिकाऱ्यांनी व्यक्त केला आहे. प्रतिनिधी उमेश वणकर, Disha News, Nashik.